मिरज तालुक्यात स्वाईन फ्लू झालेल्या कुटुंबातील बारा सदस्यांचे घशातील स्रावाचे नमुने चाचणीसाठी घेतले होते. त्यातून आणखी एका बालकाला संसर्ग झाल्याचे निष्पन्न झाले. उर्वरित अकरा जणांचा चाचणी अहवाल निगेटिव्ह आला आहे. आरोग्य विभागाच्या वतीने ही माहिती देण्यात आली आहे. अठ्ठावीस जून रोजी या गावातील दीड वर्षाच्या बालकास स्वाईन फ्लूची लागण झाल्याची माहिती समोर आली होती. मिरज शासकीय रुग्णालयात तापावरील उपचारादरम्यान त्याची तपासणी केली असता स्वाईन फ्लू निष्पन्न झाला होता. उपचारांती त्याची तब्येत बरी झाल्याने घरी सोडण्यात आले होते. मात्र खबरदारी म्हणून त्याच्या कुटुंबातील आणि संपर्कातील अशा एकूण बारा जणांच्या घशातील स्रावाचे नमुने तपासणीसाठी पुण्याला प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. गुरुवारी त्याचा अहवाल आरोग्य विभागाला प्राप्त झाला. अकरा जणांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे. मात्र दोन वर्षाच्या बालकाला स्वाईन फ्लूची लागण झाल्याचे समोर आले. सध्या ते घरीच आहेत. त्याची तब्येत ठणठणीत आहे. कोणतीही लक्षणे नाहीत. बालकावर आणि त्याच्या कुटुंबियावर आरोग्य विभाग लक्ष ठेवून आहे, अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे.